राज ठाकरेंना सोबत घेण्यासाठी उद्धव ठाकरे आणि शिंदेमध्ये रस्सीखेच असल्याचं चित्र. मनपात आकड्यांचं गणित जुळवण्यासाठी उद्धवना राज महत्वाचे, तर विश्वासार्हता वाढवण्यासाठी शिंदेना हवा ठाकरे ब्रँड, सूत्रांची माहिती. युती किंवा आघाडी करायची का याबद्दल जनमताचा आढावा घ्या, जिल्हा प्रमुख आणि संपर्क प्रमुखांच्या बैठकीत उद्धव ठाकरेंचे आदेश. मनसेशी युती करण्याचा आताच का सुचतंय? 20 ऐवजी 60 जागा आल्या असत्या तर विचार केला असता का? मनसे नेते संदीप देशपांडेंचा उद्धव ठाकरेंना सवाल. मुंबई मनपा निवडणुकीत एकत्र लढण्याबाबत उद्धव ठाकरेंशी चर्चा करू, शरद पवारांचं मोठं वक्तव्य. मुंबईत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद असल्याचं नमूद. बारामतीत AI संदर्भातील कार्यशाळेला अजित पवारांची दांडी. बैठकीऐवजी माळेगाव कारखाना निवडणुकीच्या प्रचाराला पसंती, तर सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार यांच्यात व्यासपीठावरच दिलखुलास संवाद. ठाकरेंच्या शिवसेनेच्या माजी नगरसेविका तेजस्वी घोसाळकर मुंबई बँकेच्या संचालकपदी. बँकेचे अध्यक्ष आणि भाजप आमदार प्रवीण दरेकरांची घोषणा. भाजप प्रवेशाची चर्चा असताना संचालक पदावर नियुक्ती. मंत्री विजयकुमार गोरेंना खंडणी मागितल्याप्रकरणी दिल्लीतून मांत्रिकाला अटक. अशोक शर्मा या मांत्रिकाच्या सांगण्यावरून महिलेंना गोरेंकडे खंडणी मागितल्याची माहिती. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पंतप्रधान मोदींचं बिहारला मोठं गिफ्ट. सिवानमध्ये 10,000 कोटींच्या विकास कामाचं उद्घाटन आणि भूमिपूजन. हिंदीची सक्ती असू नये, हिंदी शिकणं विद्यार्थ्यांच्या हिताचं, शरद पवारांची भूमिका. पवार म्हणतील तसं म्हणजे पवार काय देव आहेत का? चंद्रकांत पाटलांचं प्रत्युत्तर. चर्चगेट विरार लोकलमध्ये 17 जून रोजी महिलांची तुंबळ हाणामारी. मीरा रोड आणि भाईंदर दरम्यान डोकं फुटेपर्यंत मारहाण. दोघांनी तक्रार न केल्यानं गुन्हा दाखल नाही. जळगावात मुख्यमंत्री फडणवीसांच्या ताफ्यासमोर ठेकेदाराचा आत्महत्येचा प्रयत्न. पोलिसांच्या त्रासामुळे कृत्य. आत्मदहनाचा प्रयत्न करणाऱ्या पोलिसांच्या ताब्यात. पुण्यात मुसळधार पावसानंतर सध्या जोर कमी. धरण क्षेत्रात मात्र पाऊस सुरूच. खडकवासला धरणातून मुठा नदीत 15,000 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू. घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट जारी.